आमच्याकडे यांना जर दखल घ्यायची नसेल तर आमच्याकडे अनेक पर्याय आहेत. आम्हालाही आक्रमक पद्धतीनं, हिंसक पद्धतीनं आंदोलन करता येतं आणि सरकारला दखल घ्यायला भाग पाडता येतं आणि याची दखल सरकारने घेणं इथून पुढच्या काळामध्ये आवश्यकता आहे. आपण या ठिकाणी बराच वेळ झाला, दुपारपासून बसलात. या ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत, अहमदपूरहून बरेच या ठिकाणी टोंपे सर, टोंपे मॅडम आलेले आहेत आपले या ठिकाणी. आता मी सगळ्यांचे नाव या ठिकाणी मला घेता येणार नाहीत, परंतु आपली लढाई इथंच संपलेली नाहीये. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही हारलेले नाहीयेत. आम्ही हे उपोषण आज आपण आपल्या विनंतीला मान देऊन संपवत नाहीयेत, सोडत नाहीयेत, तर आमच्या उपोषणाला स्थगिती देत आहोत काही काळासाठी. एवढं आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि निश्चित आपण ज्येष्ठ मंडळी आहात, सगळ्यांनी आपलं खूप मार्गदर्शन आहे, अनुभव आहे. आपल्या सर्वांचा मी ठिकाणी मान ठेवून आपण या ठिकाणी उपोषण स्थगित करत आहोत. आणि येथून पुढं हे ठिकाण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक हे जे आहे हे शक्तीस्थळ म्हणून आपण या ठिकाणी मी इथून जाहीर करतो. आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी शक्तीस्थळ म्हणूनच उल्लेख करायचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक शक्तीस्थळ. आणि सगळ्या लढाया, सगळे आंदोलन, सगळ्या चळवळी आपल्या इथून सुरुवात होतील, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवावं, एवढं मी आपल्याला विनंती करतो आणि मी दोन माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
आणि प्रशासनाकडून या ठिकाणी उपोषण, प्राणांतिक उपोषण मागे घेण्याची विनंती केली जाते आहे आणि म्हणून हे उपोषण या ठिकाणी मागे घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. आपणा सर्वांच्या साक्षीनं स्थगित होत आहे.
या ठिकाणी आत्ताच औरंगाबादहून बातमी आलेली आहे की जवळपास ज्या प्रमाणपत्र रद्द करण्याच्या साठी आमचे मल्हार योद्धे या ठिकाणी लढत होते, अगदी 15 ते 20 मिनिटाच्या आतमध्ये ते प्रमाणपत्र रद्द झाला असा मेसेज या ठिकाणी आपल्याला येणार आहे. आणि आत्ताच मला औरंगाबादहून तसा फोन आलेला आहे. यानंतर तहसीलदार साहेबांना विनंती करतो.
शासनाच्या वतीनं आपणाला दिलेलं देखील निवेदन आहे, त्याच्या अनुषंगाने आपण उपोषण करणार.
तर समाज बांधवांच्या आग्रहास्तव हे दोन उपोषणकर्ते या ठिकाणी उपोषण स्थगित करतायत आणि हा पुण्यश्लोक, लातूरचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक हा शक्तिपीठ म्हणून समजला जावा असा उपोषणकर्त्यांचा आग्रह आहे आणि तो अगदी रास्त आहे, कारण की.